नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, काल परत एकदा जे काही आपले कृषीमंत्री आहेत ते कृषीमंत्र्यांनी आपल्या शेतकऱ्यांना एकदा डिवसलेलं आपल्याला दिसते. कसं डिवसलं की ज्या वेळेस ते शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, आता शेतकरी पण असा की जो काही द्राक्ष पिकवतो अशा शेतकऱ्याच्या त्या बांधावर गेले आणि त्याची पाहणी करत असताना जो की अवकाळी पाऊस झाला, त्या अवकाळी पावसाचं पाऊस म्हणजे जे काही 2-3 दिवसापासून वातावरण चालू आहे, बरोबर. तर अशा वेळेस ते ज्यावेळेस भेट द्यायला गेले आणि त्यामध्ये त्यांनी काही शेतकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारले की साहेब आता कर्जमाफी होत नाही आहे, कर्जमाफीबद्दल काय म्हणणं आहे, शासन तर सांगत होतं की कर्जमाफी देणार आहोत देणार आहोत. तर अशा वेळेस शेतकऱ्यांच्या भावना समजून शेतकऱ्यांना एक आश्वासन तुमचं फेल गेलं, पण शेतकऱ्यांना एक सहानुभूती म्हणून मीडियासमोर शेतकऱ्यांशी कसं बोलावं ते सोडून त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही तुम्हाला कर्जमाफी करतो, त्या कर्जमाफीचं तुम्ही काय करता. बघा, उलट प्रश्न त्यांनी शेतकऱ्यांना करायला सुरुवात केली. शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देतो आणि त्याच पैशाने शेतकरी जो आहे तो शेतकरी साखरपुडे करतो, लग्न करतो, या सगळ्या गोष्टी करत असतो, पण शेतकऱ्याकडे पीक कर्ज भरायला पैसे नाही आहेत असं माणिकराव कोकाटे यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून आणि परत तुमच्याकडे शेतात पाईपलाईन टाकायला पैसे, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, तुम्हाला खायला पैसे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, फक्त शेतकऱ्याला पीक कर्जच भरायला कसे काय पैसे मिळत नाही असंही त्यांनी तिथे बोलले. परत ajitpawar बोलले होते की तुम्हाला 31 मार्चपर्यंत तुम्ही सगळे जे काही पैसे आहेत ते पैसे भरून द्या, तरीही शेतकरी हा ऐकत नाही आहे, शेतकरी पैसे भरत नाही. आणि मग उठून सुटून शेतकरी कर्जमाफी होणार कशी अशा पद्धतीने माणिकराव कोकाटे यांनी उत्तर दिलं. फक्त माणिकराव कोकाटेच यांना बोलून देखील फायदा नाही आहे, ते तर आता कृषी मंत्री झालेत, पण त्यांच्यावर जे काही त्यांचे वरदहस्त आहेत, जसं की अजित पवार. अजित पवारांविषयी जर बोलायचं म्हटलं, आपण परवाच बोललो होतो की त्यांच्याकडे एक गाडी फक्त 15-16 मिनटं खराब झाली होती. आपण परवा देखील हा मुद्दा घेतला होता आणि काल राजू शेट्टींनी देखील हा मुद्दा उचलून धरला की तुमची गाडी फक्त 15 ते 16 मिनटं AC बंद होता, त्यामुळे तुम्ही नवीन कोऱ्या गाड्या घ्या असं सगळ्यांना सांगितलं. पण ते पैशांसाठी तुमच्याकडे शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला पैसे नाही आहे. दुसरं म्हणजे जो काही शक्तिपीठ महामार्ग जायचा यांचा प्लॅन आहे, ओके, त्या शक्तिपीठ महामार्गासाठी बहुतेक शेतकरी अडून बसले की आमची जी काही पोट भरतं आमचं ती काळ्या आईने, या काळ्या आईने आमचं पोट भरतं आणि त्याच्यातनं तुम्ही शक्तिपीठ महामार्ग कोणासाठी नेताय, काय फायदा नाही आहे त्याचा. तर 85 करोड रुपये, 85,000 का 85 मे बी समथिंग, आकडा कमी जास्त होऊ शकतो, पण एवढे पैसे तुमच्याकडे आहेत आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पैसे नाही आहे. बरं, शेतकरी काही तुमच्याकडे मागत पण नव्हता की आमची कर्जमाफी करा, पण तुम्ही स्वतःहून मोठापणा करून आम्हाला मतं मिळवण्यासाठी शेतकऱ्यांचा जो काही सातबारा आहे तो सातबारा कोरा करू आणि मग शेतकऱ्यांना तुम्ही आमिष दाखवलं, भूलथापा मारल्या तुम्ही आणि मग शेतकऱ्यांनी मतदान केलं का नाही तो एक वेगळा विषय. कारण की तुमचं EVMचं देखील तुमचा एक वेगळंच नाटक आहे. EVMने तुम्हाला मतं दिले की शेतकऱ्यांनी दिले हे अजून गौडगंबालच आहे. दुसरं म्हणजे ती काय आता लाडकी बहीण योजना चालू आहे, ती लाडकी बहीण योजना देखील हे किती दिवस चालू ठेवता याच्यात देखील आता आपल्याला विचार करायची गरज आहे. ही लाडकी बहीण योजना देखील जास्त दिवस चालणार नाही. सो मुद्दा हा एकच आहे की जे काही आपले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या भावना इथे कोणीही समजून घेत नाही. त्याला कवडी मोल काळ्या आईच्या म्हणजे मातीप्रमाणे त्याच्या भावना समजून अक्षरशः वाऱ्यावर लात मारण्यासारख्या गोष्टी लोक करत असतात आणि येथे कुठेतरी आळा बसायला पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी खरंच करणं गरजेचं आहे. पाऊस नाही बघा, उन्हाळ्याचे दिवस मार्च महिना चालू आहे आणि मार्च महिन्यामध्ये जर पाऊस पडतोय, जे काही शेतकऱ्यांचं पीक काढणीचं चालू असेल, बिचाऱ्यांचं कोणाचं काय एकतर खायला पैसे नसतात उन्हाळ्यामध्ये, ओके, आणि त्याच्यात जर असं नुकसान झालं तर मग खूप कठीण काम आहे. आणि ह्या सरकारला या गोष्टी समजणं गरजेचं आहे. जे काही असे विधानं करत असता जे की डायरेक्टली काळजाला भिडता, असे विधानं करणं खूप चुकीचं आहे. माणिकराव कोकाटे साहेब थोडं विधान करताना विचार करत जा. मागे देखील तुम्ही शेतकऱ्यांना भिकारी बोलले होते, 1 रुपया भिकारी देखील घेत नाही, तर भिकारीपेक्षा खाली कोण असेल? भिकाऱ्यापेक्षा भिकारी 1 रुपया घेत नाही, भिकारी देखील 10 रुपये घेतो, आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपये देतो. बघा, सो असे विधानं करणं बंद करायला पाहिजे, शेतकऱ्यांना समजून घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी कसं जगायचं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. ज्या दिवशी शेतकरी या शेतात काही पिकवणार नाही ना, या शेतामध्ये शेतकरी फक्त अशीच काळी पडीक जमीन राहील ना, त्यावेळेस खा म्हणा पैसे सगळे जे काही पैसे पैसे करताना शेतकऱ्यांना तुळवता, शेतकऱ्यांना तुच्छ समजता, या लोकांनी एक माती खा म्हणा, हे माती डायजेस्ट करून दाखवा, एवढं बोलत असता शेतकऱ्यांना. सो या गोष्टी विचार करणं गरजेचं आहे. शेतकरी कर्जमाफी व्हायलाच पाहिजे मित्रांनो. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. अजून आपण कंटिन्यू जोपर्यंत होत नाही तोपर्यंत चालूच ठेवणार आहे. धन्यवाद.